नमस्कार, मी वसंत आपटे, आपले जगचा या चॅनलवरती. श्रोते हो, प्रचलित विषयावरती आपलं काहीतरी मत व्यक्त करावं आणि ते तुमच्यापर्यंत पोचवावं एवढाच मर्यादित उद्देश या माझ्या उपक्रमामध्ये आहे. त्याला कोणी पसंत करतं, कोणी नापसंत करतं, हे चालणारच, बरोबर आहे त्यांचं. बहुतांशी आवडतंय लोकांना असा माझा अनुभव आहे आणि पटतंही लोकांना. अर्थात ते मतच पटलं पाहिजे असं माझं काही म्हणणं नाही, परंतु आपलं मत व्यक्त तरी केलं पाहिजे. त्यानिमित्तानं एखाद्या विषयाला चालना दिली, तुमच्याही मनामध्ये काही विचार व्यक्त झाले, एकमेकाशी बोललात तर यातूनच विचाराचं आदानप्रदान होऊ शकतं, एवढाच माझा हेतू. आज एक नवीन विषय किंवा वेगळा विषय मांडावा असं मला वाटलं. त्याच्या पाठीमागं गेल्या एक दोन तीन दिवसातले अनुभव आहेत. काही दिवसापूर्वी मी एक कार्यक्रमाला गेलेलो होतो आणि तिथं तरुण उद्योजकांसाठी आणि तरुणांसाठी, युवकांसाठी, मुलामुलींसाठी एक शिबिर असल्यासारखं होतं. एक दोन तीन तासाचं तो कार्यक्रम होता. वेगवेगळी सत्रं होती त्याच्यामध्ये, पाऊण पाऊण तासाची, मध्ये एक सुट्टी होती छोटीशी, आणि त्याच्यामध्ये वेळेचं नियोजन, व्यवस्थापन, मार्केटिंग, ग्राहकांच्याकडं लक्ष कसं पुरवायचं, पब्लिक रिलेशन्स हे कशी डेव्हलप करायची आणि एकूण समाजाच्या समोर आपला उद्योग आणि आपला हा सगळा व्यवसाय हा कसा लोकाभिमुख व्हावा अशी रचना त्या सगळ्या कार्यक्रमाची होती. मी पूर्ण वेळ काय थांबलो नाही, पण बराच वेळ थांबलो आणि तो मला तरुण पिढीसाठी उपयुक्त वाटला. योगायोगानं काल एक कार्यक्रम मी बघितला, तो यूट्यूबवर बघितला. नाम फाउंडेशन जे आहे, नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांचं, त्याला दहा वर्ष पूर्ण झाली म्हणून एक कार्यक्रम आयोजित केलेला होता त्यांनी आणि त्याला नितीन गडकरी उपस्थित होते. गडकरींच्या उपस्थितीबद्दल काही वादच नाही, म्हणजे त्यांचं भाषणही झालं, उत्तम झालं. आणि ते कार्यक्रम स त्यांचं भाषण संपल्यानंतर नानांनी माईक हातात घेतला आणि एक त्यांनी असं सांगितलं की गडकरी साहेब, आम्ही तुम्हाला दोन तास मागितले होते आणि तुम्ही ते दहा ते बारा हा वेळ दिलेला होता, पण आता बारा वाजून गेलेले आहेत आणि साडेबारा होत आले जवळजवळ. तुमचा वेळ फार महत्त्वाचा आहे आणि तुम्ही म्हणा किंवा इथं आलेले पालकमंत्री म्हणा किंवा विजय भटकरांसारख्या थोर व्यक्ती म्हणा, या सगळ्यांच्या वेळेला फार महत्त्व आहे आणि म्हणून मी तुम्हाला परवानगी देतो, तुम्ही व्यासपीठ सोडून गेलात तरी चालेल पुढच्या कार्यक्रमासाठी. जाता जाता त्या मंत्र्यांनी एक थोडाशी मिश्किलीही केली की याचा अर्थ आता तुम्ही सुटा असं म्हटल्यासारखंच आहे. ते म्हणले, सुटा म्हणजे तुम्ही थांबलात तर आम्हाला आनंदच आहे, पण शेवटी तुमची वेळ आणि तुमचे कार्यक्रम हे फार महत्त्वाचे आहेत, आम्हाला तुम्ही एवढा लाभ करून दिलात ह्याबद्दल कृतज्ञतच आहोत आम्ही. असं म्हटल्यानंतर मग ते प्रमुख पाहुणे सगळे व्यासपीठावरून गेले आणि कार्यक्रम पुढं चालू राहिला. मला हे धाडसच वाटलं थोडंसं की नानांनी हा सामाजिक भान एखाद्या व्यक्तीचं किती असतं त्याचं हे प्रत्यंतरच होतं. त्यांनी मंत्र्यालासुद्धा परवानगी देऊन आपल्या कार्यक्रमातून रजा दिली आणि कार्यक्रम पुढं चालू ठेवला. अर्थात ही ताकद ही नानाचीच आहे. मी त्यांचा एकेरी उल्लेख करण्याएवढा माझा अधिकार नाही, पण त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे ते आता पंच्याहत्तरी पूर्ण करतायत म्हणून माझं त्यांच्यापेक्षा थोडं जास्त वय असल्यामुळं मी तो अधिकार गाजवला. असो, दुसरा कार्यक्रम तिसरा मी जो बघितला तो स्वावलंबी भारत अभियान अशा नावाचा एक भरदस्त आणि भरगच्च नावाचा कार्यक्रम होता. आणि तिथंही नवीन जे उद्योजक निर्माण होत आहेत त्यांच्या मार्गदर्शनासाठी म्हणून उदय निरगुडकर यांचं भाषण होतं. आता निरगुडकर हे तसे काय म्हणूया अभ्यासू, अनुभवी, उत्तम वक्तृत्व असलेले, मांडणी विषयाची नेमकी करणारे आणि एक ती सगळ्यांच्या दृष्टीनं मेजवानीच असते असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणून मी मोठ्या उत्सुकतेनं त्यांच्या कार्यक्रमाला गेलो. दहा वाजताचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केलेला होता. साडेदहाला मी गेलो. थोडंसं प्रास्ताविक अमुक तमुक ते होत असतं आणि मुख्य कार्यक्रम आपल्याला ऐकायला मिळावा म्हणून. तिथं मी गेल्यावर दिसलं की सरकारी गाडी, ते माहिती कार्यालयाची गाडी, पोलीसवाले वगैरे वगैरे बरेच होते. आणि मग मला कळलं की पालकमंत्री यायचे असल्यामुळं ही सगळी सरंजाम तो सगळा आलेला आहे. आता ह्याला आधीच अर्धा तास मी उशिरा गेलो आणि तिथं पालकमंत्र्यांचा पत्ता नव्हता. आणखीन किती वेळ गेला मला माहीत नाही. मी आणखीन पंधरा वीस मिनटं तिथं थांबलो. शुकशुकाटच होता अजूनही, फारसे लोक जमलेले नव्हते, पण माझ्याबरोबर माझ्यासारखे जे जमलेले होते त्यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या आणि आम्ही माझ्याबरोबरच आणखीन पाच सहा लोक बाहेर पडलो की आता किती वेळ थांबायचं आणि काय अजूनही दिसत नाही आहे कार्यक्रम, चला आपल्या नशिबात आज निरगुडकर साहेबांचं भाषण नाही आहे असं म्हणलं आणि आमच्या मनाची समजूत काढून आम्ही परत गेलो. मला हाच विषय आज आपल्यासमोर मांडायचा आहे की कुठलाही कार्यक्रम आयोजित करताना वेळेचं भान का सांभाळलं जात नसेल? कुठल्याही निमंत्रण पत्रिकेत कधी दहा वाजता कार्यक्रम म्हटलंय आणि तो दहा वाजता सुरू झालाय असं हल्लीच्या काळात सहसा घडतच नाही. मग तो दहाला नाही याचा अर्थ दहाला पर्यंत तो दहा वेळ दिली की दहाच्या आत सुरू होणार नाही एवढं आम्ही नक्की सांगू शकतो असं म्हणावं असं वाटतं. त्याच्या पुढं कितीही साडेदहा काय, पावणे अकरा काय, अकरा काय, आणि मग एकदा तो कार्यक्रम सुरू झाला, चला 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 करून ते लोक सगळे घोळक्यानं आत येऊन कुठेतरी धडपडत बसले की मग तो किती वेळ चालेल यालाही काही भान नाही. मग तो मुख्य कार्यक्रम, मुख्य वक्त्याचं भाषण, ती एक मेजवानी म्हणून जो श्रोता, सुजाण श्रोता आलेला असतो त्याला कुठं काही स्थानच नसतं. म्हणजे ते लोक आत आले काय गेले काय, तिथं बो आयोजक ज्यांनी आयोजक आहेत त्यांचे कोणी स्वयंसेवक तिथं आहेत, त्यांनी या बसा म्हटलंय, त्यांना पुढं जागा दाखवली आहे, पहिल्या बाकावर कोण, मधले कोण, कडेला कोण, तुमच्या सोयीनुसार बस्त करणं, जागा बघून त्यांना मान देणं, असं काहीही नसतं. श्रोते आले काय आणि गेले काय. मुख्य वक्ते ते आले, दणदणदण ते व्यासपीठावर गेले आणि किती वेळ बडबडले कुणास ठाऊक आहे, आणि मग श्रोत्यांचं काय, त्यांचं काही महत्त्व नाही. पु ल देशपांडे म्हणलं होतं, पु ल देशपांडे यांनी की पुण्यामध्ये म्हणे, त्यांनी थोडी त्यात मुश्किली सोडून द्या, की पुण्यातल्या दुकानदारांच्या दृष्टीनं सगळ्यात दुर्लक्षित घटक कुठला असेल तर तो गिऱ्हाईक असतो. इथं संयोजकांच्या दृष्टीनं सगळ्यात दुर्लक्षित घटक कोण असेल तर तो हा श्रोता असतो असं मला वाटायला लागले. कारण त्याचं कुठलीही दखल घेतली जात नाही, त्याच्या वेळेची काही किंमत नाही. किती वेळ लोकांनी थांबायचं, कार्यक्रम एक तासात दीड तासात संपला पाहिजे हे बंधनच असलं पाहिजे, कारण त्याच्यापेक्षा जास्त वेळ माणसं एका जागी खुर्चीवर बसूच शकत नाहीत. अहो सिनेमा नाटक असलं तरी मध्यंतर म्हणून एक तासा दीड तासानं दिली जातं ना, इथं तुम्ही किती वेळ ताटकळत ठेवणार? बरं, कार्यक्रम तुम्ही जर तीनला सुरू करणार म्हटलं तर तीनला सुरू पण होत नाही. मग जे वेळेत येतात श्रोते त्यांच्या दृष्टीनं तो अन्यायच आहे ना. तुम्ही वेळेत जे लोक बरोबर वागतात त्यांच्यावर अन्याय करताय आणि उशिरा येतात त्यांच्यासाठी तुम्ही थांबताय. म्हणजे एकतर हल्ली श्रोते जमत नाहीत म्हणून कार्यक्रम उशिरा होतो आणि कार्यक्रम वेळेत सुरू होत नाही म्हणून श्रोते उशिरा येतात. हे कधीतरी तोडलं पाहिजे ना. म्हणजे ज्या संस्था खरं म्हणजे काही काँग्रेसची शिबिरं होत असत पूर्वी, सेवादलाची शिबिरं होत असत, संघाची शिबिरं होत असत, त्या शिबिरातून वेळेला कार्यक्रम होतात, पण संघाच्या परिवारातल्या ज्या संस्था आहेत त्यांचेही कार्यक्रम हल्ली वेळेत सुरू होत नाहीत. हे तर भयंकरच आहे. म्हणजे ज्यांनी समाजाला वळण लावायचं तेच लोक आज सरळ वागत नाहीत असं मला वाटायला लागलं. लोकांच्या वेळेला भयंकर महत्त्व आहे. आज मी जो कार्यक्रम म्हणतोय मगाशी शेवटचा सांगितलेला, तो तर स्वावलंबी भारत अभियान होता. आणि मग मंत्र्याच्यावर हे परावलंबी राहिल्यानंतर कार्यक्रम वेळेत झाला नाही तर जबाबदार कोण? हे कसं स्वावलंबन शिकवणार आपल्या लोकांना, पुढच्या पिढीला? आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये कुणाला टोकावं आणि दोषारोप करावा असा माझा हेतू नाही, पण ह्या सगळ्याला एक वळण लागलंच पाहिजे. जे सूत्रसंचालक म्हणून हल्ली एक बाई किंवा पुरुष कोणीतरी येतात, त्या तर काय म्हणजे छान छान दिसायचं आणि गोड गोड बोलायचं असं काहीतरी त्यांना सांगून ठेवलेलं असतं का काय कोणास ठाऊक आहे. वास्तविक त्या सूत्रसंचालक नसतात, त्या निवेदक असतात. सूत्र ही अध्यक्षाकडे असली पाहिजे. अध्यक्षाच्या परवानगीनं श्रोत्यांना बोलायचं असतं किंवा पुढच्या मा कार्यक्रमाचं काय असेल ते ते सगळी सूत्र अध्यक्षाकडे असली पाहिजेत, त्याच्यासाठी अध्यक्ष आहे. हल्ली अध्यक्ष म्हणजे साधारण म्हातारा न बोलता येणारा, पेंगत बसणारा वगैरे असाच निवडला जातो का काय असं मला वाटायला लागलं. कारण अध्यक्षाला महत्त्वच नाही, त्या सूत्रसंचालकाला किंवा संचालिकेला महत्त्व, असं होता कामा नये. कालच्याच कार्यक्रमामध्ये त्या नाम फाउंडेशनच्या आणखीन एक गोष्ट फार चांगली घडली, ती म्हणजे त्या सूत्रसंचालक म्हणून त्या बाई त्या कोण पुढं होत्या, त्यांनी ते निवेदन करताना सांगितलं की ते आता अमुक अमुक ते बोलणार आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वगैरे त्या हल्लीच्या पद्धतीप्रमाणे. नाना पाटेकरनी त्या बाईंना थांबवलं आणि बाई म्हणले असं नसतं, श्रोत्यांना टाळ्या वाजवायच्या असल्या तर त्या उत्स्फूर्त वाजवू देत, कितीही कडकडाट केला तरी चालेल, परंतु त्यांना अशा मागून घेऊ नका टाळ्या, त्यांना वाजवायच्या तेव्हा वाजवू देत, हे बरोबर नाही.
हे सांगायला पुन्हा नानांसारखाच अधिकार पाहिजे हो. परंतु हे इतकं रुचलं मला तरी. बऱ्याच वेळेला असं होतं की त्या निवेदिका म्हणून ज्या हे केलेल्या असतात, नियुक्त केलेल्या असतात, त्या काहीतरी मोठंच्या मोठं लिहून आणतात आणि ते कुठेतरी टेबलावर बसून घडा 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 वाचत दाखवतात. मग ते कोण आलंय का गेलंय का त्याचा काही संबंध नाही. ह्यामुळं काय होतं की श्रोत्यांवर अन्याय होतो, चांगल्या श्रोत्यांवर. मी जेव्हा काही शेजारी पाजारी बसलेल्याला म्हणायचं, हो हे काय ते अध्यक्ष आणि ते वक्ते इकडं तिकडंच बघतायत आणि ते बाई काय वाचून दाखवतायत, हा काय हल्ली ती पद्धतच आहे म्हणले, हे असंच चालतं. हे त्यांचे नाराजीचा सूर आहे हा. हा मुद्दा म्हणून मी का सांगतोय तर श्रोत्यांची नाराजी संयोजकांना परवडणार नाही ना, असं बरोबर नाही. आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमांना श्रोते चांगले येत नाही, त्याचं कारणसुद्धा ते आहे की आम्हाला चांगला कार्यक्रमही तुम्ही देत नाही. वेळेत कार्यक्रम सुरू होत नाही म्हणून संयोजक थांबतात आणि लोक जमत नाहीत म्हणून संयोजक थांबतात आणि वेळेत सुरू होत नाही म्हणून श्रोते येत नाहीत. हे कुठेतरी तोडा ना. मुख्य भाषण किती वेळ चालणार त्यालाही काही बंधन असतं. म्हणजे मी म्हटलं तसं सव्वा दीड तासात कार्यक्रम संपवायचा असेल तर पन्नास मिनटं पंचावन्न मिनटं हे मुख्य भाषण हे उत्तम आहे, तेवढं पुरेसं होतं, चांगल्या श्रोतांना तेवढं पुरतात. पण हे सत्कार, ते वैयक्तिक पद्य, ते अमुक तमुक प्रास्ताविकच लांबतं, मग आभाराचं भाषण म्हणून तो पठ्ठ्या आणि एक भाषणच ठोकतो, असं झालं तर श्रोत्यांच्यावर तो अन्याय आहे. चांगल्या प्रबोधनाची आणि चांगल्या प्रबोधनाच्या चळवळीची आज कधी नव्हे एवढी गरज आहे. लोकांना ह्या टी व्हीवर आणि ह्याच्यावर समाधान होत नाही. चांगले श्रोते हे मर्यादितच असतात. चांगल्या वक्त्याला चांगला श्रोता आणि चांगला कार्यक्रम सुनियोजित असेल तर कार्यक्रम उत्तम होऊ शकतात आणि त्यांची आज खरोखरी नितांत गरज आहे. श्रोत्यांना हवंय, लोक धडपडून येतात, परंतु त्यांच्याकडं दुर्लक्ष होणं हे त्यांना सहन होत नाही. वेळेची किंमत नाही. इतक्या श्रोत्यांचे, इतक्या पोलीस यंत्रणेचे, इतक्या त्या सरकारी यंत्रणेचे आणि संयोजकांचे इतके तास वाया जाणं हे आपल्या देशाला नव्या जगातल्या परवडणार नाही. आणि म्हणून माझी सर्व संयोजकांना आणि माझ्यासह सगळ्या श्रोत्यांना एक नम्र विनंती आहे या निमित्तानं की महाराष्ट्रातली ही प्रबोधनाची आणि बौद्धिक चळवळ उत्तम प्रकारानं चालावी आणि त्याला योग्य ते वळण वेळेवर लागावं. या सगळ्या श्रोत्यांची तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी असं ज्ञानेश्वर म्हणले. त्या ज्ञानाची दिवाळी जर आपल्याला व्हायची असेल तर ह्या सगळ्याला एक चांगलं स्वरूप यावं म्हणून मी हा विषय तुमच्यासमोर मांडला. संयोजकांनी आणि श्रोत्यांनी त्याची अवश्य दखल घ्यावी. ज्या संस्था असे कार्यक्रम आयोजित करतात त्या संस्थांकडं आणि श्रोत्यांकडं हा विषय अवश्य पाठवावा, याच्यावर व्यक्त व्हावं आणि ह्या चळवळीला चांगलं स्वरूप द्यावं अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. तुम्हाला जर पटलं तर अवश्य अनेक ठिकाणी हा व्हिडिओ पाठवा आणि त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्वतोपरी मदत करा. धन्यवाद.